नमस्कार, मी Dr. Ashwini Autade. आजचा प्रश्न, आज मला एका पेशंटने विचारलं की माझं वय एक चाळीस आहे आणि मला काल एक महिनाभरापासून मला ब्लड प्रेशरची गोळी सुरुवात झालेली आहे, तर ह्या वयात मला ही गोळी सुरू झाली आहे, तर मी काय करावं? माझं काम खूप दगादगीचं असतं, तर मी ती गोळी ठेवावी का? जर मी ती गोळी ठेवली तर मग त्याच्यापासून मला काय अपाय आहे का? तर एवढी लहान एक गोळी मला काय त्रास करणार आहे? तर समजून घ्या, तुमचं रेग्युलर एकशे वीस ऐंशी बीपी होतं. एक दिवशी काहीतरी कंडिशन घडली, काहीतरी सडन टेन्शन आलं आणि म्हणून तुमचं बीपी एकशे चाळीस नव्वद झालं. आता विचार करा की सडन एका दिवसामध्ये बीपी वाढल्या कारणामुळे तुम्हा तुमचं बीपी लेवल वाढली फक्त. आता ती कशामुळे वाढली हे जाणून घेऊन पुढच्या आठवडाभरामध्ये त्याच्यावर जर आपण काम केलं असतं, म्हणजे कुठल्या स्ट्रेस लेवलमुळे वाढलेली आहे, आपण एक्सरसाइज करत नाही म्हणून झालंय का, किंवा तात्पुरत्या मेडिसिन घेऊन आपण ती कंट्रोल केली असती तर आपल्या शरीरामधले मेकॅनिझम नॉर्मल राहिले असते. पण ह्याच्या उलट आपण केलं काय, आपण जाऊन एक बीपीची सरळ गोळीच घेतली, म्हणजे ज्याच्यामुळे बीपी वाढला ती गोष्ट दूरच ठेवली आणि मात्र एक गोळी सुरू केली ज्याच्याने तुमचं टेम्पररी बीपी नॉर्मल राहायला लागला. आता कालांतराने आता ती गोष्ट घडून गेली, आठवड्यापर्यंत सगळ्या गोष्टी नॉर्मल झाल्या, पण तुमची गोळी मात्र चालू राहिली. आता ज्याही वेळेला अशी काही सिच्युएशन घडत नाहीये तेव्हाही तुम्ही ती गोळी घेतातच आहे. मग तुमची रक्तवाहिनी दिवसेंदिवस रबरासारखी ताणत ताणत गेली आणि त्याची इलास्टिसिटी.